नमस्कार, माझे नाव नीरज गुजर. मी शाहू महाराजांची गोष्ट बोलत आहे. एक बाई होती, ती जात होती तिच्या माणसाला झेंडा घेऊन. तिला एक घोडेस्वारवाला दिसला. तो सांगतो म्हणे, इथे हॉटेलची व्यवस्था आहे का म्हणे. म्हणे नाही नाही म्हणे. म्हणे तुझा घोडा इथे बांधून दे म्हणे. हे एक पण सरलं, दोन पण सरलं, तिसरं पण सरून गेलं. मग तिसा तो घोडेस्वारवाला सांगतो म्हणे, आता तुझ्या माणसाला काय घेऊन जाणार म्हणे, माझं घर जवळच आहे म्हणे. हम्म. लगेच दुसऱ्या दिवशी शिपाई येतो, तो सांगतो म्हणे, आता अं, तू घरबारात दरबारात बोलावलेलं आहे तुला. तिथे तिच्या माणसाला कपडे आणि तिला साडी दिलेली होती.
जवळ धर माईक.
साडी दिली आणि असे बाया भारताचं नावच मोठे करतील.
Very good. टाळ्या वाजवा रे.